कारंजा नगर परिषदचे मुख्याधिकारी खेळत आहे 11वी आणि 12वीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत. मागील 1.5 महिन्यापासून सायन्समध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षक नसल्याचे विद्यार्थ्यांनी सांगितले. नगर परिषद मुलजी जेठा शाळा 2 दिवसापासून कॉलेजचे विद्यार्थी सकाळी नगर परिषदमध्ये मुख्याधिकारी यांना शिक्षक देण्याची मागणी करण्यासाठी भेटायला येतात, पण मुख्याधिकारी येत आहे, थांबा थोडे, मीटिंगमध्ये आहे, असे उत्तर इतर कर्मचारी देत असल्याचे विद्यार्थी बोलले. कारंजा प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24 aapki awaz.
हम MJJR college के विद्यार्थी है और हम हमारे को टीचर नहीं आ रहे पढ़ाने के लिए 1.5 महीने से और हमको मजबूरी में यहाँ आकर पढ़ना पड़ रहा नगर परिषद के अंदर. हम है जूनियर कॉलेज के MJ के, MJ Marathi, और हमारे को टीचर नहीं आ रहे पढ़ाने, उनको पेमेंट नहीं मिल रही, तो इसलिए हमको मजबूरन यहाँ आके पढ़ना पड़ रहा है. और CO साहब भी 2 दिन से नहीं है. हम 2 दिन से यहाँ 10 बजे से आकर बैठ रहे हैं और 3 बजे घर पे जा रहे हैं, लेकिन CO साहब यहाँ पर नहीं आ रहे और हमारी मांग को पूरी नहीं करते.
नाही, नगर परिषद अंतर्गत मुलजी जेठा हायस्कूलमध्ये शिकत आहे. आमच्या शाळेमध्ये 1-1.5 महिना झाला की तासिका होत नसल्याकारणाने, शिक्षक न येण्याकारणाने तासिका होत नाही आहे आणि ते शिक्षक त्यांना पगार न होण्यामुळे ते कॉलेजमध्ये येत नसल्याने आमचे शैक्षणिक नुकसान होत आहे. तर आम्ही नगर परिषदमध्ये येऊन CO साहेबांना निवेदन केलं की आम्हाला शिक्षकांना शिकवायला यावे आणि आमची मागणी पूर्ण करावी. तर आम्ही मागील 2 दिवस आधी नगरपरिषदेमध्ये येऊन गेलो, पण तेव्हा CO साहेब उपस्थित नव्हते. आजसुद्धा 2 दिवसांनी आलो तर आजसुद्धा CO साहेब उपस्थित नाही आहे. त्यांना कॉलसुद्धा केला, ते कॉलसुद्धा उचलत नाही आहे. आमची त्यांना विनंती आहे की तुम्ही आमचे शैक्षणिक नुकसानाबद्दल काही ना काही काळजी करावी आणि आमचं लवकरात लवकर आमचे शिक्षक उपस्थित करून आमचे शिक्षण चालू करावे, कारण की 12वीची परीक्षा 3 महिन्यानंतर आहे आणि आमचं शैक्षणिक नुकसान खूप होत आहे. आमची कंडिशन आम्हाला माहीत, कारण की प्रॅक्टिकल बी होत नाही आहे. प्रॅक्टिकल बी पुढच्या महिन्यात चालू होणार आहे, ते बी शिक्षक नसल्याकारणाने खूप मोठं नुकसान होत आहे. याबद्दल CO साहेबांनी काळजी घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
आम्ही सगळे विद्यार्थी मुलजी जेठा नगर परिषद कारंजा लाड येथील ज्युनियर कॉलेजमध्ये 12वीला शिकत आहे. माझं नाव करण बाळकृष्ण रामटेके, मी विद्यार्थी प्रतिनिधी आहे. आमच्या कॉलेजमध्ये गेल्या एक महिन्यापासून कॉलेजमध्ये तासिका होत नाही आहे किंवा म्हणजे लेक्चर होत नाही आहे. आमचे एक महिना झाले तर फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ किंवा ऑलरेडी बायो बी आहे त्यातनी, तर त्यांचे लेक्चर होत नाही आहे. आणि पुढच्या 3 महिन्यानंतर क्या बोलते उसको, बोर्डची परीक्षा येणार आहे. आमचे प्रॅक्टिकल नाही आहे. बाकीच्या कॉलेजमध्ये प्रॅक्टिकल सुरू झाले आहे किंवा फर्स्ट टर्म झाली आहे. आमचे तर आमचा टाईमटेबल बी नाही भेटला की फर्स्ट टर्म कधी होणार आहे किंवा हे होणार आहे म्हणून. अजून आमच्या कॉलेजमध्ये घटक पहिली घटक चाचणी किंवा असते ते बी झालेली नाही आहे आणि आमच्या इथे शिक्षक बी येत नाही आहे. आम्ही कॉलेजला गेलो तर इंग्लिश मराठीचे लेक्चर होतात किंवा तेच ते दोन दोन लेक्चर होतात आणि त्यांचे लेक्चर करून पण आम्हाला बाकीचे असं नाही का बा इंग्लिश मराठीनंच आमचं भलं होतं म्हणून, कारण की बाकीचे विषय बी करायला लागणार आहे. 12वी जनरल सायन्सचे विद्यार्थी आहे आम्ही आणि ज्या पुढं जर आमचे समजा JEE किंवा नीटचे क्लास आम्हाला करायचे असेल परीक्षा तर आम्हाला सिलेबस कव्हर करावा लागेल आणि आम्ही सगळे गरीब घराचे विद्यार्थी आहे, तर आमचं कॉलेज सगळं कॉलेजच्या भरोश्यावर असतं. तर आम्ही CO साहेबांना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर यावर ॲक्शन घ्यावे. आणि आम्ही आमची दुसरी चक्कर आहे, सोमवारी बी आम्ही आलो होतो या गेल्या 2 दिवसा म्हणजे अगोदर, तर ते CO साहेब आले नव्हते पुरे, म्हणजे दिवसभर आले नव्हते. आम्ही तर म्हणे ते म्हणे सुट्टीवर आहेत म्हणे. आम्ही आज बी आलो होतो, पण आता 10 वाजता, 10:30 11 वाजतापासून इथं आलेलो आहोत. तर आता 3 वाजले तरी CO साहेब आले नाही. ते म्हणते आमची मीटिंग चालू आहे. त्या दिवशी बी असं होतं की ते गैरहजर होते. आणि आज आमची समजा आज आम्ही आलो तरी बी आज आम्हाला 3 वाजेपर्यंत थांबलो असून बी आमचे पेपर आहे तिकडं ट्युशनमध्ये, तरी बी आम्ही इथं थांबलेलो आहे, कारण की आमचे लवकरात लवकर मागणीवर यावर काय पर्याय निघावा.
तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला लवकरात लवकर शिक्षक मिळावे, आमचे तासिका चालू व्हावे आणि प्रॅक्टिकल कॉलेजमध्ये झाले पाहिजेत, म्हणून यासाठी शिक्षक पाहिजे आम्हाला आणि आमचा सिलेबस बी कव्हर झाला पाहिजे.